जय भीम, जय lahuji, जय अण्णा. काल 20 मे रोजी आझाद मैदान Mumbai या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभरातून मातंग समाजाचे संपूर्ण लोक येऊन त्या ठिकाणी एक जन आक्रोश आंदोलन केलं होतं. आणि या जन आक्रोश आंदोलनासाठी सरकारचे प्रतिनिधी म्हणून माननीय श्री महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे या ठिकाणी आलेले होते आणि येऊन या संपूर्ण लोकांना आश्वस्त केलेलं आहे की मी येत्या 15 दिवसामध्ये माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घालून देणार आहे. आणि ही घोषणा झालेली आहे. आणि ही घोषणा झाल्यानंतर महाराष्ट्रामधले तमाम तथाकथित आमदार, तथाकथित माजी मंत्री, सगळे स्टेजवरचे लोक उभा राहून त्याचं स्वागत केलेलं आहे. म्हणजे एवढा मोठा जन आक्रोश आंदोलन जे आहे, तो एवढा मोठा जन आक्रोश आंदोलनाची मागणी मान्य झालेली आहे. या आविर्भावाने उठून त्यांनी सरकारचे स्वागत करत होते, सरकारची टाळ्या वाजवत होते, सरकारचं अभिनंदन करत होते. म्हणजे एवढा मोठा जन आक्रोश आंदोलन आपण फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांची 15 दिवसानंतर भेट घालून देणार आहे याच्यासाठी केलं होतो का अ ब क ड आरक्षणाची वर्गीकरणाची घोषणा ऐकायला आलो होतो? सरकारकडून जी बदर समिती निर्माण झाली होती, त्या बदर समितीचं कालावधी आपण वाढवून दिलेलो होतो. त्या बदर समितीचा अहवाल किती तारखेला येणार आहे आणि अ ब क ड ची घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी कधी करणार आहेत, हे बघण्यासाठी तमाम महाराष्ट्रभरातून आपण आलेलो होतो. हे न करता या ठिकाणी सरकारनं पुन्हा मातंग समाजाच्या तोंडाला पान पुसण्याचं काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी बावनकुळे साहेब येऊन म्हणतात, मी 15 दिवसानंतर मुख्यमंत्री साहेबांची भेट घालून देणार आहे. आणि हे जे स्टेजवरचे लोक आहेत, मोठ्या आविर्भावाने उठून त्याचं अभिनंदन करतात, जसं काही अ ब क ड झालेलंच आहे. मित्र हो, तुम्हाला या ठिकाणी मी सांगू शकतो की जर हा लढा पुढे न्यायचा असेल तर स्वाभिमानी लोकांनीच पुढे नेऊ शकते. सरकारमध्ये राहून सरकारचे आमदार, सरकारचे मंत्री या ठिकाणी त्यांना प्रश्न विचारू शकत नाहीत, त्यांनी लढा देऊ शकत नाहीत. सकल मातंग समाजाच्या नावाखाली ही समाजाची फसवणूक आहे. जर सरकारला प्रश्न विचारायचे असतील तर त्या ठिकाणी संघर्ष करणारा चळवळीतलाच नेता या ठिकाणचं संघर्ष करू शकतो किंवा प्रतिनिधित्व करू शकतो. सरकारचेच लोक, सरकारमध्येच असणारे लोक या ठिकाणी सरकारला प्रश्न विचारू शकत नाहीत. ही वास्तविकता आहे. आम्ही यापूर्वी तीन आंदोलन केले होते. हलगी मोर्चा केला होता, यापूर्वी जन आक्रोश आंदोलन जवाब दो केलं होतं आणि मांगवीर पण केला होता. हे तीन झाल्यानंतर आपल्याला तीन मोर्चा केल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांना पुन्हा वेळ घेऊन पुन्हा आपण SDO का DSO ते निर्माण करणार, पुन्हा आपण साहेबाची वेळ घेणार, पुन्हा बदर समितीला निवडणूक घेणार. हे सरकारची राजकीय इच्छाशक्ती नसलेलं हे एक मोठं षडयंत्र आहे. आपले समाजामध्ये समाज यामध्ये पूर्णपणे घासाटून चाललेला आहे. समाज पूर्णपणे या ठिकाणी वेठीस धरलेला आहे. यामुळे या सकल मातंग समाजाच्या लोकांनी या समाजाला बेदखल केलेला आहे.